IPL मॅचचा जुगार खेळत असल्याच्या मिळालेल्या बातमीप्रमाणे छाप्यासाठी गेलेल्या पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या पथकावर शिवीगाळ करून त्यांना धक्काबुक्की करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये आरोपी नामे मोहम्मद जावीद नसीरुद्दीन लुंजे, आशिष रमेश कटारे, राजेश सुभाष हंचाटे, आमिर इब्राहिम उस्ताद, अकबर मोहम्मद हनीफ मडकी या 5 आरोपींची सबळ पुरावे अभावी निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश सोलापूर येथील सत्र न्यायाधीश योगेश राणेसाहेब यांनी दिलेले आहेत. यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक 2 नोव्हेंबर 2020 रोजी सोलापूर येथील गुन्हे शाखेमध्ये कार्यरत असणारे पोलीस उपनिरीक्षक संदीप रंगाराव शिंदे यांना गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळाली होती की मजरेवाडी परिसरातील शिवगंगा नगर या ठिकाणी असलेल्या एका घरामध्ये मोहम्मद जावीद लुंजे हे IPLच्या चालू असलेल्या मॅचवर जुगार खेळत आहेत व पैसे स्वीकारत आहेत अशी बातमी त्यांना मिळाली होती. सदर बातमीप्रमाणे छापा मारण्याकरिता पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या पथकातील इतर कर्मचारी यांनी मजरेवाडी शिवगंगानगर या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी छापा मारला व त्या ठिकाणी जावेद लुंजे यांना त्यांनी पकडले आणि त्यांच्याकडून मोबाईल व अंक आकडे करत असलेले व 20,000 रुपये रोख रक्कम त्यांच्याकडून जप्त केली व सदर कारवाई चालू असताना यातील आरोपी जावेद लुंजे यांनी पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे यांना अरेरावी केली, तसेच त्यांना शिवीगाळ केली व त्यांच्या पथकामधील असलेले कर्मचारी हे समजावून सांगत असताना त्यांच्यावर धक्काबुक्की करून त्यांना ते काम करत असलेल्या सरकारी कामामध्ये अडथळा केला असल्याची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल सागर किसन गुंड यांनी MIDC police station येथे दिली होती. सदर फिर्यादीवरून MIDC police station येथे आरोपी मोहम्मद जावेद नसीरुद्दीन लुंजे यांच्या विरुद्ध सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी व बेकायदेशीर जुगार <clears throat> घेतल्याप्रकरणी मुंबई जुगार कायदा कलम 12 अ या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासकामी मोबाईलवरून ज्या ज्या इसमांकडून पैसे व जुगार स्वीकारला अशा आरोपींची नावे पोलिसांनी निष्पन्न करून एकूण 5 आरोपी ज्यामध्ये जावेद लुंजे, आशिष कटारे, राजेश <clears throat> हंचाटे, आमिर उस्ताद व अकबर मडके यांच्या विरुद्ध संदीप शिंदे यांनी सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर केले होते. सदर खटल्याची संपूर्ण सुनावणी जी आहे सत्र न्यायाधीश योगेश राणे साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली. या खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे फिर्यादी सागर गुंड तसेच घटनेच्या वेळेस पंचनामा केलेले पंच साक्षीदार तसेच पथकामधील इतर नेत्र साक्षीदार आणि तपासिक अधिकारी असे सर्वांची साक्ष या ठिकाणी सरकार पक्षाच्या वतीने नोंदवण्यात आली होती. एकंदरीत सदर खटल्याच्या अंतिम युक्तिवादामध्ये आम्ही <clears throat> पोलिसांना बातमी मिळाल्यापासून ते कारवाई करून येईपर्यंत ज्या काही घडामोडी घडल्या याबद्दलची कुठलीही नोंद स्टेशन डायरीमध्ये केलेलीच नाही. तसेच त्यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे त्या ठिकाणी ज्यावेळेस कारवाईसाठी गेले होते त्या ठिकाणी घराच्या आजूबाजूला असलेले कुठल्याही साक्षीदारांचे जबाब नोंदवले नाहीत आणि कुठलाही नेत्र साक्षीदार त्या ठिकाणी इंडिपेंडेंटली घेण्यात आलेला नाही. एकंदरीत आरोपींच्या कब्जामधून ज्या नोटा किंवा जे पैसे, जे साहित्य जप्त करण्यात आले त्याची पोचपावतीच त्यांना दिलेली नाही. त्यामुळे एकंदरीत पोलिसांनी जे तपासामध्ये त्रुटी केल्या तर ह्या त्रुटीयामुळे ह्या घडलेल्या घटनेचा संशय निर्माण होतो. तसेच त्यावेळी आरोपीच्या पायाला टाके पडलेले होते, त्यामुळे तो पळून जाण्याचा प्रश्नच येत नव्हता आणि जेव्हा प्रश्नच येत नाहीये तर धक्काबुक्की करण्याचा आणि शिवीगाळ करण्याचा देखील तसा घटना घडल्याचा कुठल्याही प्रकारे दिसून येत नाही असं प्रथमदर्शनी दाखवलं. तसेच साक्षीदारांच्या जबाबामधील असलेल्या विसंगती, साक्षीदारांनी सांगितलेल्या त्रुटी आणि कबूल केलेले ॲडमिशन्स ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह करून आम्ही मेहरबान न्यायालयाला आरोपींना निर्दोष मुक्त करण्याची विनंती केली असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपींच्या विरुद्ध कोणताही सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी तसेच IPLच्या मॅचवर सट्टा खेळल्याप्रकरणी सबळ पुरावा दिसून न आल्याने सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री योगेश राणेसाहेब यांनी आरोपी नामे मोहम्मद जावेद नसीरुद्दीन लुंजे, आशिष रमेश कटारे, राजेश सुभाष हंचाटे, आमिर इब्राहिम उस्ताद, मोहम्मद हनीफ मडकी अशा एकूण 5 आरोपींना सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त करण्याचे आदेश पारित करण्यात आलेले आहेत.